आजपर्यंतच्या राजकीय जीवनात जेवढ्या निवडणुका लढवल्या त्यापेक्षा निश्चित एका सर्वसामान्य कुटुंबातल्या एका शिक्षकाच्या मुलाला, एका शेतकऱ्याच्या मुलाला खासदार करण्यात साहेबांना जो आनंद झाला असेल तो या माझा कधी आनंद झाला नसेल. आणि इतका म्हणजे इतक्या निवडणूक अतिशय काटेकोरपणे निवडणूक पार पडली. सगळ्यामध्ये कायदेशीर भाषा मला खऱ्या अर्थाने आत्ता निवडणुकीत कळाली. कायदेशीर टेक्निकल आमदारकीपर्यंत मी चालता चालता निवडणूक हँडल केली. ते आमदारकी बिमदारकी हे थोडा होता ना भाग, म्हणजे चालू चालू तर मीच मॅनेज करायची यंत्रणा सगळं. मला काही एवढा अनुभव नाही, पण इथं फार वकिलापासून मला सामोरं जावं लागलं. पण सामोरं जावं लागलं म्हणजे मला कळालं निवडणुकीत नोटीस येते, त्याला उत्तर द्यावं लागत. पण ती सुद्धा साहेबांनी मला नोटीस आल्या आल्या मला कळालं नाही, मला नंतर कळालं मला इतक्या वेळा नोटीस आलवल्या आणि त्याला उत्तर पण दिलं. म्हणजे किती मायक्रो प्लॅनिंग काय, नाही तर मी चिनबिन झालो असतो बरं का. मला हे हे या गोष्टी नसत्या कळाल्या साहेब, टेक्निकल खरं नसतं कळालं मला. हे वकील द्यावा लागतो निवडणुकीत, वकील लागतो एखादा हुशार, आपल्याला नोटीस आल्यावर त्याला उत्तर द्यावं. मी म्हणलो असतो जाऊ दे आल्या नोटीस त्या टाकून म्हणलं, खरंच म्हणलो असतो. मला कधी नोटीस आल्याला भानगडी मी केल्याच नाही ना. आले एखादं मला समन जरी आलं कोर्टा बिर्टाचं पहिलं यायचं, आता नाही येत. या आमदारकीच्या आधी मी असं फेकून द्यायचं, जाऊ दे. मग वारा निघल्यावर कळायचं आले अरे हे नोटीस आलं ना आपण ते बघितलं पण नाही. म्हणजे या गोष्टी असतात निवडणुकीत. हा पण एक महत्वाचा पार्ट असतो, तो पार्ट मला आता कळाला. म्हणजे आपण लढाईला जिंकताना लढाईला जाताना ना सगळी सामुग्री लागते आणि ही म्हणजे सगळी सामुग्री जी लढाईची तयारी करणारी हे म्हणजे श्रीकृष्ण आहे. एकदा चक्र ते आहे ना सुदर्शन चक्र, खतरनाक आहे. एकदा का बोटातून बाहेर निघलं ते किसका भी छेद कर सकते हैं, हा कोणाचा पण करू शकते. त्यामुळं साहेब तुम्हाला जास्त आता मी लय वेळ बोललोय, पण तुम्हाला शालूट साहेब खरंच तुम्ही मला अजून विश्वास बसत नाही मी खासदार झालो का काय, पण लोक म्हणतात झालो, पण आता तुम्हाला भेटल्यावर तुम्ही सत्कार केल्यावर मला अजून गॅरंटी पटली आहे का नाही. पण आता थोडं मार्गदर्शन पण साहेब कधी मध्ये करा आणि थोडा मी अडाणी आहे, समजून घेत चला. आणि पुन्हा एकदा साहेबांना मी खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा धन्यवाद देतो व थांबतो. रामकृष्ण हरी. काय आंदोलन दुधाचं ना, आता यांना विचारावं लागेल ना. इथं तेरा तारखेला निवडणूक झाली, चौदा तारखेलाच आंदोलन जाहीर केलं.
भाषण इंग्लिशमध्ये.
चौदा तारखेला मला यांनी सल्ला दिला, तू निवडणूक झाली याचा अर्थ तुला आंदोलन करता येणार नाही, उमेदवार आहे ते काहीतरी डिस्क्वालिफाईड आहे. मला डिस्क्वालिफाईड तवा कळालं, म्हणजे डिस्क्वालिफाईडला पण पाठवते तर मला तेवढं साहेब सांगा कधी आंदोलन, मी असं आंदोलन मोठं करतो ना तर नाही कोणाला मंत्र्याला फिरून देणार मी. कांदा निर्यात बंदी आणि दुधाच्या बाबत तेवढं हा दोन गोष्टीबाबत आपल्याला आंदोलन करायचं साहेब, त्या दोन गोष्टीचा लय फायदा झालेला आहे आपल्याला. आणि जर आपण शेतकऱ्यांना न्याय देऊ शकलो ना तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना एक कुठंतरी आपण काहीतरी केलं त्यांच्यासाठी ही जाणीव होईल. सगळ्या गोष्टी ते सुद्धा आंदोलन करू. इंग्रजीचं तुम्हाला ना माझं लोकसभेतलं जे पहिलं भाषण असेल ना ते इंग्लिशमध्येच असणार आहे. त्यामुळे मी त्या दिवशी पहिला टी व्हीवर दिसेल ना तुम्हाला, त्या टी व्ही निश्चित चालू करून बसा आणि मग कळेल तुम्हाला इंग्रजी बोलला का उर्दू बोलला का तमिळी बोलला.